नमस्कार मित्रांनो, Study Spark with Priyaवर तुमचे स्वागत आहे. पंधरा ऑगस्ट असो की सव्वीस जानेवारी, शाळेमध्ये विविध स्पर्धा होतात. त्यातच एक स्पर्धा असते निबंध स्पर्धा आणि त्या निबंध स्पर्धेमध्ये एक विषय आहे स्वप्नातील भारत. हा विषय हमखास असतो. तर आज आपण निबंधाचा विषय स्वप्नातील भारत बघणार आहोत. नसावी कुठे भूक, नसावी कुठे भीती, सर्वांना मिळो समान संधी आणि प्रीती, शांततेचा सुगंध दरवळावा, असा भारत माझ्या स्वप्नात फुलावा. जिथे शेतकरी, सैनिक व स्त्रियांना आदराचे स्थान असेल, श्रीमंतीचे गुणगान नसून खऱ्या अर्थाने माणुसकीचे गुणगान असेल, जातीयता, धर्मीयता, भ्रष्टाचार, अंधश्रद्धेचे नाव नसेल, असा माझ्या स्वप्नातील भारत विकसित असेल. आपल्या भारतीय संविधानात न्याय, समता, बंधुता या मूल्यांचा समावेश केलेला आहे. हे फक्त संविधानापुरतेच मर्यादित नसून प्रत्यक्षात या मूल्यांचा वापर व्हावा. आपल्या भारतामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, शाहू महाराज, महात्मा फुले, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा महापुरुषांच्या तर राणी लक्ष्मीबाई, राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले अशा श्रीरत्नांचा इतिहास, कार्यांचा, विचारांचा वारसा लाभलेला आहे. असा आपला विविधतेने नटलेला भारत देश आहे. माझ्या स्वप्नातील भारतामध्ये विद्यार्थ्यांना योग्य शिक्षण देऊन रोजगार मिळावा. परंतु आज डिग्री घेणारे खूप आहेत, परंतु त्यांना रोजगार नाही. सरकार विद्यार्थ्यांसाठी विद्याधन योजना, राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना, राष्ट्रीय पात्रता व आर्थिक सहाय्य योजना अशा विविध योजनांचा लाभ तर देते, परंतु त्यांच्या शिक्षणावर आधारित नोकरी नाही देत. टेटसारख्या परीक्षेमध्ये अनियमितता ठेवते, म्हणजेच विद्यार्थी शिक्षण घेऊनही देशाच्या कामा येत नाही. छोट्या मोठ्या नोकरीमध्ये त्याची ऊर्जा वाया घालवतो. भारतीय तरुणांमध्ये अफाट ऊर्जा आहे. त्यांच्या कल्पकतेचा आणि कर्तृत्वाचा उपयोग देशासाठी व्हावा. भारतामध्ये विविध धर्माचे, वर्गाचे व जातीचे लोक वास्तव करतात. यामध्ये धर्म, जात, वर्ग व लिंग यावर आधारित भेदभाव नको व्हायला. प्रत्येक नागरिकाला समान संधी मिळावी. भारतात तिन्ही ऋतू आढळतात. त्यामुळेच भारतामध्ये नद्या, डोंगर, पर्वत, पठार, हिम व वाळवंट इत्यादी सर्व दिसून येते. भारतामध्ये नद्यांना माता मानले जाते. गंगासारख्या नद्या पवित्र मानतात, पण त्या आता खराब होत चालल्या. तसेच औद्योगिकीकरणामुळे पर्यावरणाचे नुकसान होत आहे. हे रोखण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायला हवे. दोन हजार पंचवीसमध्ये भारत सर्वाधिक प्लास्टिक प्रदूषण करणारा देश आहे. याची विल्हेवाट लावण्यासाठी आपण योग्य ते प्रयत्न करायला हवे. उदाहरणार्थ, बीच क्लीनअप मोहीम. आज आपला भारत देश विज्ञान, तंत्रज्ञान, औद्योगिक, शैक्षणिक क्षेत्रात पुढे पाऊल टाकत आहे. Doctor A P J Abdul Kalam यांनी जे भारतासाठी स्वप्न बघितले ते लवकरच खऱ्या अर्थाने पूर्ण होवोत. भारत केवळ विकसनशील देश न राहता पूर्ण विकसित देश व्हावा, जिथे प्रत्येक नागरिक प्रगत आणि आत्मनिर्भर असेल. प्रत्येक मुलगा मुलगी शिक्षित असावा. उच्च दर्जाचे शिक्षण सर्व स्तरावर उपलब्ध असावे. भारत तंत्रज्ञान, अंतराळ, संरक्षण आणि संशोधन क्षेत्रात जगात आघाडीवर असावा. गगनयान, चांद्रयान तसेच समुद्रयान मोहीम असे उपक्रम होत राहोत. शेतकरी संपन्न असावा. खेड्यामध्ये शहरासारख्या सुविधा असाव्यात, जसे की पाणी, वीज, रस्ते, इंटरनेट इत्यादी. महात्मा फुले म्हणतात, शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे. त्याच्या कष्टावरच समाज उभा आहे. पण त्यालाच अन्नाचा, सन्मानाचा आणि शिक्षणाच्या हक्कापासून वंचित ठेवले जात आहे. महात्मा गांधी म्हणतात की भारत खऱ्या अर्थाने खेड्यात राहतो. जर शेतकरी सुखी नसेल तर भारत कधीच सुखी होऊ शकत नाही. सरकार शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, पीएम किसान, पीक कर्ज योजना, इनाम योजना, शेती उपकरणावर अनुदान योजना इत्यादी राबवितात. परंतु हे सर्व गरजू शेतकऱ्यांपर्यंत गेलं पाहिजे, तेव्हाच आपला भारत सुजलाम सुफलाम होईल. खऱ्या अर्थाने कृषीप्रधान भारत होईल. चारित्र्यसंपन्न, नीतिमत्ता, देशाभिमान असा माझ्या स्वप्नातील भारतातील प्रत्येक भारतीय असेल. अब्जाधीश मनुष्यबळ असलेला आपला भारत देश प्रत्येक भारतीयाने ठरवलं तर, देशाविषयीची आपली कर्तव्य भावना ओळखली तर नक्कीच जागतिक महासत्ता बनू शकतो. जात, धर्म, पंथ, लोभ बाजूला सारून माणसाला माणूस समजणारा, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होणारा, गरजूंना मदत करणारा, एकमेकांचे सण उत्सव साजरे करणारा, देशाच्या विकासाला हातभार लावणारा, पर्यावरणाचे महत्त्व जाणून प्रदूषणाला दूर सारणारा, वृक्षाचे जतन संवर्धन करणारा असेल. माणुसकीला खरा धर्म समजणारा असेल. माझ्या स्वप्नातील भारत प्रदूषणमुक्त, भ्रष्टाचारमुक्त, धर्मनिरपेक्ष, विज्ञान तंत्रज्ञानात आघाडीवर, स्वयंरोजगार निर्मितीवर भर देणारा, विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात पुढे नेणारा, विश्वात अग्रस्थानी असा माझ्या स्वप्नातील भारत असेल. जेथे शेतकरी प्रामाणिकपणे कष्ट करून त्याला त्याच्या योग्य मोबदला दिला जाईल, कामगार आनंदाने काम करतील, विद्यार्थी केंद्रित, कौशल्याधारित आणि भविष्यातील गरजांना पूरक असे शिक्षण घेऊन लगेच नोकरीला लागतील व भारताला तरुणांच्या विचारांचा, ऊर्जेचा फायदा होईल. स्वप्नातील भारत हे केवळ स्वप्न, विचार नाही, तर तो आपल्या कृतीने साकार करायचा संकल्प आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.